निलंग्यामध्ये लोकांना बदल हवा आहे. निलंग्यामध्ये लोकांना नवी व्यवस्था हवी आहे आणि काँग्रेस पक्ष ती व्यवस्था देऊ शकतं असा आम्हाला आत्मविश्वास आहे. पंधरा वर्ष भारतीय जनता पक्षाने इथला कारभार पाहिला आणि त्या कारभारावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. हे आम्ही लोकांपुढे घेऊन जाणार आहोत आणि मला विश्वास आहे की निलंग्यातला सामान्य मतदार हा यावेळेला काँग्रेस पक्षाला दणदणीत विजय मिळवून देईल.
अ, एक काँग्रेसबद्दल मध्ये अंतर्गत एक विषय आपल्याला असा प्रश्न विचारायचा असा आहे की माजी नगराध्यक्ष सुनीता त- अ, ताई चोपणे यांचे चिरंजीव दीपक चोपणे, म्हणजे दयानंद चोपणे यांनी आयुष्यभर पूर्ण अ, काँग्रेससोबत काम केले, एकनिष्ठ काम केले. अ, अंत्यविधीने आपण ते अ, उपस्थित होता आणि काँग्रेसचा झेंडा देऊन त्यांना अंत्यविधी झालेली आहे. अशा एक एका चांगल्या माणसाला उमेदवार डावलल्यानं नाराजी व्यक्त करण्यात येते. मी एकाबद्दल बोलतो फक्त.
या संदर्भामध्ये मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की तिकीट वाटपामध्ये एखाद्यावर अन्याय झाला असेल तर याची सुद्धा चर्चा आम्ही पक्षामध्ये करू आणि त्याचं योग्य पद्धतीनं भविष्यामध्ये पुनर्वसन करता येऊ शकतं. म्हणजे नगरपालिका आल्यानंतर आम्हाला त्यांना म्हणजे अनेक मार्गाने त्यांचं पुनर्वसन करता येतं, त्यांचा सन्मान करता येतो. त्या संदर्भाने पक्षामध्ये चर्चा होईल. जसं तुम्ही म्हणालात, एक नाव तुम्ही सांगितलं, असे अनेक असतील. शेवटी शंभर अर्ज आमच्याकडे आले होते, त्यापैकी फक्त तेवीस नावच आम्हाला निश्चित करता येत होते. त्यामुळं सगळ्यांना न्याय देणं हे शक्य होत नाही. असं असलं तरी ज्यांच्यावर अन्याय झाला असेल त्यांचा सन्मान हा निश्चित भविष्यामध्ये राखला जाईल.
राज्या.